नाशिक जिल्हा फेन्सिंग असोसिएशन आणि डी एस एफ नाशिक आयोजित सोळावी मिनी आणि पाचवी चाइल्ड कप व राज्यस्तरीय तलवारबाजी अजिंक्यपद स्पर्धा शुभमंगल कार्यालय, बळी मंदिर शेजारी, मुंबई आग्रा हायवे, नाशिक या ठिकाणी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक दिनी घेण्यात आल्या. यामध्ये बारा वर्षाआतील आणि दहा वर्षाआतील राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये वीस जिल्ह्यांच्या खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेच्या पुरस्कार वितरणाला सुरुवात करण्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक करून त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून चंद्रकांत बनकर, नाना बच्चाव, अशोक दुधारे सर, अशोक कदम, डॉक्टर उदय डोंगरे, सौ अस्मिता देशमाने, ममता शिंदे, योगेश नाटकर, प्रल्हाद जाधव आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रसंगी अधिक माहिती अशोक दुधारे सर यांनी दिली.
महाराज यांच्या साडेतीनशे राज्यविषय साडेतीनशे वर्षानिमित्त या ठिकाणी तलवारीच्या बारा वर्षातील आणि दहा वर्षातील राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये जवळपास वीस जिल्ह्यातील खेळाडू सहभागी झालेले आहेत आणि आजच्या या आज ज्या स्पर्धा झाल्या त्याच्या पारितोषिक वितरणासाठी या ठिकाणी सन्माननीय बनकर साहेब, सन्माननीय नाना बच्चा साहेब, अशोक काका कदम, योगेशजी पाटील साहेब, ममता शिंदे आणि राज्य संघटनेचे सचिव उदय डोंगरे या ठिकाणी उपस्थित होते आणि अतिशय खेळीमेळीच्या अवतार चांगल्या पद्धतीने या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत्या. धन्यवाद.
नाशिक येथे दिनांक पाच ते सात जून दोन हजार चोवीस दरम्यान स बारा वर्षाखालील व दहा वर्षाखालील राज्यस्तरीय स्पर्धांना सुरुवात झालेली आहे. या स्पर्धेमध्ये जवळपास वीस जिल्ह्याच्या संघांनी सहभाग नोंदवला असून या स्पर्धेतून निवडलेला संघ हा दिनांक चौदा ते अठरा जून दोन हजार चोवीस दरम्यान कटक येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत सह सहभागी होणार आहे. यापूर्वीच्या सर्व स्पर्धांमध्ये महाराष्ट्राने उज्ज्वल कामगिरी केलेली आहे आणि निश्चितच याही स्पर्धेतून निवडलेला संघ हा महाराष्ट्राला त्या स्पर्धेमध्ये विजेतेपद पटकावून देईल अशी आशा या ठिकाणी मी व्यक्त करतो. नाशिक जिल्ह्याने स्पर्धा अतिशय यशस्वीपणे संपन्न केली, आयोजित केली, त्याबद्दल नाशिक जिल्हा संघटनेचे व सर्व पदाधिकाऱ्यांचे मी या ठिकाणी आभारही व्यक्त करतो. धन्यवाद.
माझे नाव प्रणव नरेंद्र डेरले. मला fencing sixteenth sixteenth mini and fifth child फे फेन्सिंगमध्ये पहिला क्रमांक व डि डिस्ट्रिक्टमध्ये पहिला क्रमांक व टीम टीम टीममध्ये पहिला क्रमांक भे भेटला आहे. याबद्दल मी खूप खुश आहे. मा माझी नॅशनलला जायची इच्छा आहे. नॅशनलला खेळायची इच्छा आहे. मला नॅशनलला गोल्ड मेडल मिळवायचे आहे. धन्यवाद.
माझं नाव दुर्गेश हेमंत पाटील आहे. आज झालेल्या स्पर्धामुळे मला गोल्ड मेडल मिळालं आहे. मी नाशिककडचा आहे. Thank you.
वृत्त संकलन विभाग, Aplamaharashtra, नाशिक.